नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब वृत्तवाहिनीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि निकालाचे एकूणच जे काही परिणाम आहेत त्याच्यातनं विरोधी पक्षाचे जे लोक आहेत किंवा जे पराभूत आहेत त्यांना असा धक्का बसला आहे की त्याचा काही म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही. परंतु मी आणखीन एका ठिकाणी बोललो की जे पराभूत असतात त्यांना धक्का बसतोच, परंतु जे निवडून आले ते सुद्धा धक्क्यात आहेत की आपण असे कसे काय निवडून आलो, म्हणजे आपला पक्ष, आपली उमेदवारी एवढ्या मताधिक्याने निवडून आली, ह्याच्यावरती ते अजूनही त्यांच्या एकूणच जे काही यश मिळालंय, जे त्याचं जे प्रमाण आहे त्याच्यामुळे ते एवढे म्हणजे असे धक्का लागला की त्यातनं ते अजून सावरून येत नाही. त्यामुळे तुम्ही जर बघा तर जिथे विजयी झालाय मोठ्या प्रमाणावरती त्या त्या भागामध्ये कुठेही तुम्हाला असं उत्सवाचं पर्व दिसत नाहीये. ते एक प्रकारचं अजूनही दडपणाखाली आहे. म्हणजे विजयी उमेदवार सुद्धा एका दडपणाखाली आहेत. म्हणजे विरोधी पक्षाचे तर आहेतच, परंतु विजयी झाले आहेत त्यांना सुद्धा कुठेही असं जाणवत नाही की काय करावं आता, हे ह्याचा साजरा कसं करावं. आणि सामान्य माणसामध्ये पण कुठेही असं काही दिसत नाही, म्हणजे असं काही झालंच नाही असंच काहीसं आहे. किंवा सुनामी आल्यानंतर जसं एक प्रकारची भयान शांतता असते तशी शांतता तुम्हाला जाणवते असेल मला असं वाटतं, आणि ही वस्तुस्थिती आहे. तर तुमचं सगळ्यांचं मनोवेध या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो, मनोज वैद्य. आणि तुम्ही हा कार्यक्रम शेवटपर्यंत बघा की आपण जे विश्लेषण आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या एकूणच पराभव आणि विजय याचा आपण चर्चा करणार आहोत या कार्यक्रमामध्ये. आणि थोडं उशिरानं करतो कारण का जे मुद्दे नाही झालेले, चर्चेला गेले नाही आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, ते आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. तर तुमचं स्वागत आहे Aapla Maharashtra Digitalमध्ये. आपण सुरुवात ही पराभूत जे झालेले आहेत आणि विजयी झालेत त्यांचं थोडंसं असं वेगळं न करता एकत्रित करणार आहोत, कारण का ते एकमेकांशी संलग्न आहेत, ते विषय आहेत ते. तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्याचा जो धक्का बसला महायुतीला, भारतीय जनता पक्षाला, तर त्याच्यातनं त्यांनी काय केलं की त्याच्यातनं धडा घेतला आणि त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे एकूणच आपली जे का पराभव झालाय त्याच्यावरती मात करण्यासाठी जोरदारपणे त्यांनी प्रयत्न सुरू केले. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर महायुतीचे तिन्ही नेते पाहिलेत ना, तर तुम्ही लक्षात येईल की हे तिन्ही नेते म्हणजे एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि अजित पवार असतील, हे तिघही जे आहेत ते ग्राउंड मॅनेजमेंटमध्ये एक म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये ते ज्यावेळेस होते, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेनेत असतील, अजित पवार राष्ट्रवादी असतील, तर ते त्याच्यामध्ये मॅनेजर्स होते, म्हणजे इलेक्शन मॅनेजर्स असतात, म्हणजे कोणाला किती रसद पुरवायची, ते पैसे बरोबर पोचतायत की नाही, आणि एकूणच कोणाला पाडण्यासाठी, कोणाला विजय करण्यासाठी तिकीट वाटप कसं करायचं ह्याचा त्यांना एक्सपर्टी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा हात नाही धरणार तिघांचाही, आणि सातत्याने त्याचा अनुभव आहे त्यांना. आणि ह्याची त्यांच्या लक्षात आलं की लोकसभेमध्ये आपल्याला जे त्यांना एकूणच पराभव जे यश मिळालं नाही त्याचं त्यांनी त्याच्यातनं धडा घेतला. आणि सगळ्यात जास्त कौतुकास्पद जर कामगिरी असेल तर भारतीय जनता पक्षाची आणि देवेंद्र फडणवीस ह्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण का ते एक नायक ते खलनायक असा त्यांचा प्रवास होता आणि पुन्हा एकदा ते आता नायकाच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत. तर भारतीय जनता पक्ष एकत्रित कामाला लागले आणि भारतीय जनता पक्षाचे सगळ्या देशभरातले जे काही हे होते निरीक्षक वगैरे अपॉइंट झाले आणि ते खूप मनापासून काम करतात. म्हणजे तुम्ही एक मी घटना सांगतो की 240 ज्यावेळेस लोकसभेला त्यांना हे मिळालं, म्हणजे 400 ऐवजी 240 निवडून आले, आणि त्यावेळेस दिल्लीला ते ज्यावेळेस सगळे खासदार एकत्र आले, तर तुम्हाला सांगतो ते खासदारांची मीटिंग झाल्यानंतर, म्हणजे सगळ्यांना दिल्लीला बोलल्यानंतर लागोपाठ लगेच त्यांनी महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निवडणुकीसाठी मीटिंग लावली. म्हणजे तिथनं उठून ते त्या मीटिंगच्या तयारीला गेले. तर तुम्ही लक्षात घ्या म्हणजे ती कसं काम करतात. आता तुम्ही जर पाहिलं ही महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर ते आता भेटायलाच मला वाटतं 15 दिवस घेतील किंवा हे नेमकं का घडलं किंवा काय असेल, तर हे शिकण्यासारखं आहे. 2014 पासून भारतीय जनता पक्षाने एकूणच जे राजकारणाचा बाज होता किंवा जे संस्कृती होती राजकारणाची ती बदललेली आहे. 24/7 काम करण्याची, जो काम करेल तो टिकू शकेल अशा पद्धतीचं त्यांनी राजकारणाची संस्कृती तयार केली आणि ती अजूनही काँग्रेस ती स्वीकारायला तयार नाहीये किंवा त्यांच्या सोयीनुसार काम करतायत, त्यांच्यामध्ये बदल करत नाहीये ते. त्याच्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये पण त्यांची जी काही एकूणच नेते मंडळी आहेत त्याच्यामध्ये पण मर्यादा आहेत. तर आदित्य ठाकरे हे तरुण असेल पण त्या मानाने तसं त्यांचं खूप मेहनत नाही असं माझं मत आहे. उद्धव ठाकरेंची तब्येतीला शेवटी मर्यादा आहेत, शरद पवारांच्या तब्येतीला मर्यादा आहेत, पण सुप्रिया सुळेंच्या एकूणच वय पाहिलं आणि शरद पवारांचं वय पाहिलं तर सुप्रिया सुळेंना कोणी अडवलंय? त्यांच्याकडे पण खूप मोठी यंत्रणा आहे, त्या जाऊ शकतात, फिरू शकतात, परंतु त्या त्यांच्यामध्ये ते जे काय असतं DNA मध्ये ते नाही दिसत आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जाणवेल की त्या मानाने देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे खूप म्हणजे त्यांनी खूप मेहनत केली.
मशीनवरती जरी आक्षेप घेतले असतील तरी पण माझं ते हा विषय बाजूला ठेवून आपण त्यांचं राजकीय जे यश आहे ते आपण ते मानलंच पाहिजे आणि त्याच्यावरती तुम्हाला बघितलंच पाहिजे की हे नेमकं यश मिळवण्याच्या मागे त्यांचे जे काही हे आहेत, मेहनत आहे. मेहनतीला पैसे लागत नाही, मेहनतीला इच्छाशक्ती लागते आणि त्याच्यामध्ये महायुतीची लोक आहेत ती कमी पडली. महायुतीचे लोक अगदी योग्य दिशेने काम करत होते आणि महाविकास आघाडीची जे नेते मंडळ होती ते कमी पडले, हे नक्कीच या निवडणुकीच्या निमित्ताने सांगावंसं वाटतं. मी थोडंसं मागे जाऊन सांगतो की शरद पवारांवरती एक आक्षेप घेतला जातो की त्यांनी राजकारणाचं गुन्हेगारीकरण केलं. म्हणजे काय केलं की इलेक्टिव्ह मेरिट, म्हणजे जो निवडून येणार आहे तो गुन्हेगार जरी असला, भाई असला तरी पण त्याला तिकीट द्या. पूर्वी त्याच्या अगोदर असं नव्हतं, गुन्हेगारांना आणि भाई लोकांना थोडंसं बाजूला ठेवून द्यायचे, त्याला राजकारणात नाही, राजकारणी त्याची मदत घ्यायची. परंतु नंतर त्याचं स्वरूप बदललं आणि वसई विरारला जे भाई ठाकूर आहेत त्यांच्या वेळेला एक स्टेटमेंट केलं की इलेक्टिव्ह मेरिट असा शब्द वापरून हितेंद्र ठाकूर यांना तिकीट दिलं. त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते आणि त्याचं जे काही एकूणच त्याचे शिल्पकार आहेत ते शरद पवार आहेत असं म्हटलं गेलं. आता तो एक कालखंड होता आणि आता तुम्ही बघा की हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झालाय. तुम्ही लक्षात घ्या, हा एक मोठा अभ्यासाचा विषय आहे. पराभव झालाय आणि एक दुसरं युग सुरू झालंय आणि त्याचे शिल्पकार आहेत एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. म्हणजे आर्थिक गणित, म्हणजे पूर्वी काय छोट्या जेवढ्या निवडणुका असायच्या ना, नगर ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका, त्याच्यामध्ये पैशाचा परिणाम म्हणून नगरसेवक निवडून यायचे, जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून यायचे. ग्रामपंचायतींना तर लिलाव लागतात काय काय रायगड जिल्ह्यामध्ये की इतके पैसे दिले की त्याला सरपंच पद देऊन त्यांच्या पॅनलला निवडून द्यायचं, असंही झालेलं आहे. किंवा मग देवळासाठी पैसे दिले. तो फॉर्म्युला आता हळूहळू कुठपर्यंत आला, आता विधानसभेपर्यंत आला. आणि ही या निवडणुकीत एक मोठी निवडणूक आहे की जिने पायाभरणी केली आहे ह्या आर्थिक पैशाची. म्हणजे दोन पद्धतीचे पैसे दिले गेले, म्हणजे गेले की एक तर सरकारी तिजोरीतनं अधिकृतरित्या खात्यांमध्ये पैसे जमा केले गेले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, मग ते तीर्थयात्रा असतील, नंतर सुशिक्षित बेरोजगारांना इंटर्नशिप असेल, नंतर ते सरकारी जे योजनांची माहिती देणारे माहिती दूत असतील, अशा अनेक योजना आणल्या की जे बाबा सरकारच्या पैशातनं डायरेक्ट त्याच्या खात्यामध्येच पैसे जमा करायचे आणि ते म्हणजे एक प्रकारची मतांसाठी दिलेली लाच होते. परंतु आता पुन्हा हे कसं आहे की हे असं असं झालेलं आहे, तर त्याला काउंटर करायसाठी काय आहे याचा उपाययोजना? कारण का तर अशीच योजना तिकडे आता झारखंडमध्ये पण आणून तिथे पण निवडणूक जिंकली गेली. ह्याचे पायाभरणी ही मध्य प्रदेशमध्ये झाली आणि त्याचं अनुकरण महाराष्ट्रात झालं. आणि त्याच वेळेला दुसरीकडनं उमेदवारांना पैसे दिले गेले खूप मोठ्या प्रमाणावरती आणि अक्षरशः पैशांचा महापूर या निवडणुकांमध्ये आला. म्हणजे एका पक्षाच्या, त्यांचं नाव घेत नाही, एका पक्षाने तर आता पण तुम्ही असं ऐकलं असेल की उमेदवाराला म्हणजे स्वतःचा जो पक्षाचा उमेदवार असतो त्याला पैसे दिले जातात, परंतु ह्यावेळेस असं बजेटचं प्रोव्हिजन केलं गेलं की विरोधी पक्षाचे जे उमेदवार असतात ना त्यांना पैसे देऊन त्यांना स्लो डाऊन करायसाठी पण पैसे दिले गेले. तुम्ही जर बघितलं असेल की महाराष्ट्रात एक दोन उमेदवार अचानकपणे पक्षांत म्हणजे त्यांनी उमेदवारी सोडून दिली. हा पॅटर्न सुरतला आणि मध्य प्रदेशमध्ये इंदोरला झाला सुरू लोकसभेच्या निवडणुकीला. त्याचा महाराष्ट्रात आता सुरुवात झाली आहे. म्हणजे आता उमेदवारी देताना काळजी घेईल की हा पैसे घेऊन पळून तर जाणार नाही उमेदवारी सोडून. संभाजीनगरला पण असंच, छत्रपती संभाजीनगरला पण एका उमेदवाराने अशी उमेदवारी अचानक सोडून दिली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची. तर आता आर्थिक तरतूद करताना ते पण केलं जातात. बरं, उमेदवार ऐकला नाही तर काय करायचं, त्याच्या मागे जे पक्ष उभा असतो ना, तिथले शहर प्रमुख असतील, शहराचा अध्यक्ष असेल किंवा त्याचे जे मातब्बर त्या भागामध्ये असलेले जे लोक त्याला सपोर्ट करतात त्यांना थेट पैसे, आणि पैसे साधे सुधे नाही, 50 लाख 1 कोटी असे अमाऊंटमध्ये पैसे दिले गेले आणि उमेदवार निवडून आणण्यासाठी योजना आखल्या गेल्या. सामान्य माणसाला, मतदाराला एवढे अफाट पैसे दिले गेले, म्हणजे बचत गटाच्या माध्यमातनं, ह्याच्यातनं त्याच्यातनं, की त्याची गणना नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये विचारधारेवरती निवडणूक लढवली जाणार नाही हे तितकंच खरं आहे. आणि ज्यांना असं वाटत असेल की आपण आता शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन किंवा इतर काही आपले जातीच्या संदर्भातले असतील, त्याचे काही मागण्या असतील, तर हे सगळे फॅक्टर्स आता काम करणार नाही. हे सगळे फॅक्टर्स आहेत ते एकदम धारातीर्थ पडतील आणि आता या निवडणुकीत पडलेलेच आहेत. ह्या गोष्टीचा खूप मोठा इम्पॅक्ट ह्या निवडणुकीत झाला. कोट्यावधी रुपये पकडले गेले टोल नाक्यावरती, इकडे तिकडे कित्येक प्रकरणात पकडून दाबले गेले, तुम्हाला माहिती पण नाही पडणार, आम्हालाही माहिती नाही पडणार. आणि अशा पद्धतीने खूप पैशाचा महापूर आणून हे जे काही यश मिळालेलं आहे, तर मला असं वाटतं की हा एक बदललेला काळ आहे आणि ह्याच्यामध्ये नेतृत्व जे सत्ताधारी पक्षाचं असेल त्यांच्याकडे सत्ता कायम राहील. कारण का सत्तेतनं सरकारी योजनांच्या माध्यमातून पैसे द्यायचे, दुसरं त्या सत्तेतनं पैसे कमवायचे आणि जे काही पैसे दिले जातात मतांसाठी ते द्यायचे, आणि अशा पद्धतीने विरोधी पक्ष ह्याच्यात टिकू शकत नाही असं मला वाटतं. आणि सत्ताधारी पक्ष हा कायम निवडणूक जिंकू शकतो अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालंय.
आता महाविकास आघाडीच्या संदर्भात आपण थोडंसं चर्चा करूया की महाविकास आघाडी लोकसभेला लोकांनी त्यांना मतदान केलं. याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर या अपयशाला कारण असेल तर काँग्रेस पक्ष. काँग्रेसचा बाळू धानोरकर म्हणून लोकसभेला एकच खासदार होते, ते पण त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली आत्ताची 2024ची, त्यावेळेस काँग्रेसचा एकही खासदार नव्हता आणि थेट त्यांना यश मिळालं. 13 अधिक 1 अधिक असं म्हणजे 14च्या आसपास खासदार गेले. तर ती एक त्यावेळची घडलेली घटना होती, म्हणजे प्रतिक्रिया होती. म्हणजे एकूणच संविधानाच्या संदर्भातला जो विषय होता, मुस्लिम धर्मांच्या विषयी जे काही एकूण वातावरण होतं, या सगळ्याचा एक प्रतिक्रिया म्हणून काँग्रेसला त्यावेळेस मतं मिळाली. आणि मग काँग्रेस म्हणायला लागले, म्हणजे ह्याच्यात नाना पटोले यांचा फार मोठा हात आहे आणि ते तसे थोडेसे राजकारणी कमी पण लढवय्ये जास्त आहेत. तर आणि सत्ता जाण्यामध्ये पण त्यांचं विधानसभेचं अध्यक्षपद सोडणं असेल किंवा काय असेल प्रदेश अध्यक्ष, तर ह्याला शिल्पकार जर सगळ्यात एक नंबर असेल तर नाना पटोले आहेत. तर त्यांनी काय केलं की सगळ्यात जास्त आमदार असलेला त्यांचा मुख्यमंत्री होईल, तिकडनं त्यांनी उद्धव ठाकरे यांची खोड काढली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, आणि तिकडनं वातावरण जे गढूळ झालं आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला आता लोकसभेत मिळालंय तर आता फक्त बस आपले फॉर्म भरले की आपण निवडून येणार विधानसभेत सगळी लोक. आता नाना पटोलेंचाच म्हणजे 200-250 मतांनी काहीतरी विजय झाला, म्हणजे फार दमल्यासारखे निवडून आले ते. बाळासाहेब थोरात तर पराभूत झाले, त्यांचं काम चांगलं आहे परंतु पराभूत झाले ते, महत्वाचं हे आहे. म्हणजे दिग्गज काँग्रेसचे नेते पराभूत झाले, म्हणजे हवेत होते ना, याचा अर्थ असा आहे. आणि एकूणच जे काही योजना मांडल्या गेल्या, मुख्यमंत्री लाडकी योजना वगैरे, त्यांना कळलंच नाही की हे ग्राउंड लेवलला अशा पद्धतीने वातावरण होणार आहे आणि आपल्याला डॅमेज होऊ शकतं. तर ते हा संदेश म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जरी असते आणि जर हे एकत्र असते तर नक्कीच चित्र वेगळं असतं. आणि वेगवेगळ्या माध्यमातून वोट कटवा पार्ट्या होत्या, म्हणजे ज्यांनी मतदान कापायचे असतात त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, स्वराज पक्ष उभा केला होता, त्याच्यानंतर आणखीन एक ते तिसरं कुठलं तरी एक छोटे मोठे पक्ष होते. ह्या सगळ्यांचं म्हणजे MIM वगैरे सगळ्यांचा वापर केला महायुतीने. आणि ह्यांना लक्षातच नाही आलं, ह्यांना वाटलं की बस आता आपलं काय आमदार झालोच आहोत, आणि फार त्यांचा धुवा उडाला महाविकास आघाडीचा. आणि सगळ्यात म्हणजे लोकसभेनंतर हे वाटपामध्येच बिझी राहिले. खरं म्हणजे लोकसभेत ज्या विभागात त्यांना लोकसभेत खासदार निवडून दिले होते महाविकास आघाडीला, तिथे जागोजागी जाऊन त्यांनी लोकांचे आभार मानायला पाहिजे होते. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षांचे एकत्रित मेळावे घ्यायला पाहिजे होते महाविकास आघाडीचे, आणि कुठेही एकजुटीचं ताकद घडवलं असतं तर नक्कीच अजूनही वेगळे परिणाम दिसले असते. खूप कमी म्हणजे 11 जागा वंचित बहुजन आघाडीमुळे पडल्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे. तर अशा अनेक ठिकाणी थोड्याफार फरकाने मतं हे झाली, विभागली गेली आणि अशा बऱ्याच जागा आहेत, त्याचा अभ्यास आता अजून पुढे पुढे येत राहील. परंतु ह्या चुका महाविकास आघाडीच्या 100% आणि त्यांना अंदाजच आला नाही. त्यांनी पॉलिटिकल निवडणूक लढवायच्या ऐवजी महालक्ष्मी योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी, आणि त्याचं जे काही इम्पॅक्ट होता तो काही लोकांना पडला नाही. आज मला कोण देतंय याच्याकडे लोक त्या लाडक्या बहिणींचं हे होतं आणि हे ते रोखू शकलं नाही. जे काही क्षेपणास्त्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोडलं होतं त्या रोखण्यासाठी ते अपयशी ठरले आणि ग्राउंड लेवलवरती नसल्यामुळे अपयशी ठरले. जर त्यांनी योग्य रीतीने जर ते मॅनेजमेंट केलं असतं आणि त्याला काउंटर केलं असतं पॉलिटिकली तर ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा झाला असता. परंतु लोकसभेचं यश हे डोक्यात गेलं होतं, मेहनत करण्याची तयारी नाहीये, लोकांमध्ये जायची तयारी नाहीये. आजही माझं असं मत आहे की अजून पण ते एकत्र येऊन काही बोलले नाहीयेत. म्हणजे नाना पटोले दिल्लीला आहेत, नंतर आणखीन कोण काय कुठे आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जी काय तरुण पिढी आहे या पक्षांकडे महाविकास आघाडीच्या, त्यांनी येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये लोकांमध्ये गेलं पाहिजे. हे तसं काही करत नाही आणि लोकांशी संवाद साधत नाही, लोकांशी थेट उतरत नाही जमिनीवरती. हा एक मोठा महाविकास आघाडीच्या अपयशाचं कारण आहे. ज्या पद्धतीने महायुतीला यश मिळालेलं आहे आणि एकूणच ह्या महाविकास आघाडीतल्या पक्षांची जी अवस्था आहे त्याच्यामधनं उभं राहणं खूप कठीण आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये या सरकारवरती म्हणजे अडचणीचं पण खूप मोठं आर्थिक संकट आहे. कारण पहिली जी पत्रकार परिषद आली, अजितदादा पवार यांनी म्हटलं की आर्थिक शिस्त पाळावी लागेल, म्हणजे हा टोला त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लावला. कारण का आता सगळं तिजोरीचे 12 वाजलेले आहेत. आता तर वर्षाला 25,000 रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आहेत, म्हणजे 2100 रुपये करणार आहेत ते, तर 46,000 कोटी ते, नंतर 40,000 कोटी रुपये त्या सरकारी ठेकेदार आहेत त्यांचे पैसे आहेत, बाकी सगळीकडे कर्ज आहे, म्हणजे तिजोरी खाली आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे द्यायला पैसे नाही आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये हा शेवटी असंतोष आहे तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. परंतु पुन्हा लोकांना कसं असतं, ते मिळालेले पैसे आहेत खात्यामध्ये 7,500 रुपये, त्याच्यात आनंदी आहेत. परंतु जे काही महागाई वाढेल किंवा CNGचं वाढलंय, आणखीन काय काय आता बरेच परिणाम येणार आहेत, तर ते पण सांगायला विरोधी पक्ष लागतो. मग ती विरोधी पक्षाने सांगितलं नाही ना की सामान्य माणूस म्हणतो पाहिलं, ते विरोधी पक्ष काही लक्ष देत नाही हो, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. म्हणजे हे पैसे खाऊन मतदान करणार, हे सरकारी पैसे खाऊन ते आनंद व्यक्त करणार, ते फायदे उचलणार, सगळे फायदे घेणार आणि पुन्हा विरोधी पक्षाकडनं अपेक्षा करणार. ही आपली भारताची लोकशाही आणि ही शोकांतिका आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या वातावरणात जर हे खऱ्या अर्थाने लोकांमध्ये उतरले, मग आदित्य ठाकरे असतील, नंतर रोहित पवार असतील, हे सगळी जी तरुण पिढी आहे या सगळ्यांना, म्हणजे शरद पवारांचं एक कौतुक आहे की ते त्या दिवशी कराडला गेले आणि म्हणाले मी काय थांबणार नाही, मी नवीन पिढीला पुन्हा उभं करेन. तर हे जे काय स्पिरिट आहे, शरद पवार जर ह्या 84 वर्षी बोलू शकतात तर ह्या तरुण पिढीने घेतलं पाहिजे, त्यांना कोणी रोखलंय? तर ह्या गोष्टीचा ही पण सकारात्मक बाजू आहे ह्या विरोधी पक्षासाठी की अशा पद्धतीने मतदान केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे बघावं लागतील. आणि मोठ्या मोठ्या योजना ज्या सगळ्या चालू आहेत त्या आता पूर्ततेला कशा जातील याच्यासाठी विरोधी पक्षांनी काम केलं पाहिजे. आणि ही चांगली संधी आहे, म्हणजे जो विरोधी पक्ष गलित गात्र झालाय त्याचा दुष्परिणाम नक्कीच सामान्य माणसावरती पडणार आहे आणि त्याच्यामध्ये कामाची संधी निर्माण होणार आहे. आणि हे जे नवीन नेतृत्व आहे त्यांना स्वतःला प्रूव्ह करण्याची, म्हणजे त्यांना आपलं सिद्ध करणं, नेतृत्व सिद्ध करण्याची संधी आहे असं मला वाटतं. पण ते कितपत पूर्ण करतील ह्याबद्दल शंकाच आहे. असं असतं तर ह्या आजची परिस्थिती निर्माण झाली नसते असं मला वाटतं. तर ह्यावरती आपण सातत्याने ह्या गोष्टींचा आढावा घेत राहू. मुख्यमंत्री कोण होणार आहे ह्याच्यावरती पण खूप मोठं गोष्टी अवलंबून आहे. विरोधी पक्ष नेताच आताच्या कायदेशीर ह्याच्यात तरतुदीत नाहीये, परंतु पूर्वी जे सत्ताधारी पक्षात लोक होते अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु त्यांनी त्यावेळेस विरोधी पक्ष नेत्याचं पद दिलं होतं. ते औदार्य आता राहिलेलं नाहीये राजकारणात असं मला वाटतं. तर एकूणच सामान्य माणसाला ह्या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे डोळसपणाने आणि त्यांनी जे काही हे मतदान केलंय त्याचे परिणाम काय आहेत ह्याच्याकडे पण त्यांनी बघितलं पाहिजे असं माझं मत आहे. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि Aapla Maharashtra Digital हे जे आमची वृत्तवाहिनी आहे ती सबस्क्राईब करून आम्हाला साथ द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार.